मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय channel S K nine Yeola news. येवल्यातील नेवरगाव देशमाने शिवरस्त्याची अतिशय वाईट दुरावस्था झाली असून अक्षरशः अंत्यविधी ट्रॅक्टरमधून नेण्याची वेळ येथील रहिवाशांवर आली आहे. येवला तालुक्यातील प्रमुख गावांना जोडणारा नेवरगाव व देशमाने या चारी क्रमांक एकोणतीस जवळील शिवरस्त्याची अतिशय वाईट दुरवस्था झाली असून या ठिकाणी सुमारे दीडशे लोकांची लोकसंख्या आहे. मात्र पावसाळ्यात येथील नागरिकांना रस्त्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. दैनंदिन गरजांसाठी तसेच शाळकरी मुलांना शाळेत गावात जाण्यासाठी हा रस्ता चिखलमय झालेला आहे. दुर्दैव एवढं की साधा अंत्यविधी नेण्याची वेळसुद्धा ट्रॅक्टरमधून आली आहे, कारण की या रस्त्यानं पायी चालणं देखील कठीण झालं आहे. तेव्हा वाहनं नेणं तर विचारच नको. म्हणून येथील नागरिकांनी हा रस्ता त्वरित दुरुस्त करून द्यावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील युवक युवतींना रोजगाराची सुवर्णसंधी. कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण एम आय टी इंजिनिअरिंग व पॉलिटेक्निक महाविद्यालय, मनमाड रोड, धानोरे, तालुका येवला. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा अथवा क्यू आर कोड स्कॅन करा.